नऊच्या पुढे किती येतात? दहा. तर आपण परत पहिल्यापासून सुरुवात करू आणि आपण दहा मणी घेणार आहोत. थांबा रे, लाल मणी घेऊया आपण. थोडीशी अडचण व्हायला लागली. हा, चला आपण लाल मणी घेऊया. मोजा. दहा मणी झालेले आहेत, बरोबर की नाही? दहा रुपयाची नोट, दहा मणी आहे की नाही? दहा चॉकलेट, दहा फुलं. याला काय म्हणायचं? दहाला काय म्हणायचं? एक दशक. काय म्हणायचं? दश म्हणजे काय? दहा. दश म्हणजे काय? दहा. तर आपण परत इथे दहा काढणार आहोत. मी वेगळे काढते, मोजा बघू. जेव्हा मी हे दहा एकत्र करते आणि त्याची एक माळ बनवते तेव्हा त्याला काय म्हणायचं? एक दशक. काय म्हणायचं? माझ्याकडे किती मणी आहेत? एक दशक मणी आहेत. किती मणी आहेत? माझ्याकडे हे किती मणी आहेत लालवाले? एक दशक. किती मणी आहेत? बरोबर की नाही? जेव्हा मी दहा काड्याचा एकदा एक झुपका बांधते तेव्हा माझ्याकडे किती काड्या आहेत? एक दशक काड्या. किती आहेत? एक दशक. दशक म्हणजे दश म्हणजे दहा, म्हणून आपण काय म्हणणार? माझ्याकडे दहा काड्या नाही म्हणायचं, तर काय म्हणायचं? माझ्याकडे एक दशक मणी आहेत, माझ्याकडे एक दशक चॉकलेट आहेत. काय म्हणणार शिवम? एक दशक. किती म्हणायचं? हे लक्षात आलं? आता तुम्हाला दशक लक्षात आलं की नाही? आता आपण त्याच्यावरून काय शिकणार आहोत? मग आता माझ्याकडे मी एक दशक घेतले. हा, एका माळेमध्ये माझ्याकडे दहा मणी आहेत. मोजा. सहा, सात, आठ, नऊ. किती मणी आहेत माळेमध्ये? एक दशक. किती मणी आहेत? एक दशक आणि एक सुट्टा मणी आहे. एक सुट्टा मणी आहे, बरोबर की नाही? मग आता किती आहेत माझ्याकडे? एक दशक आणि एक सुट्टा मणी आहे, एक आहे. किती आहे? एक दशक एक, एक दशक आणि एक आहे. किती आहेत मणी माझ्याकडे? एक दशक आणि एक आहे. किती मणी आहे? आता एक दशक आणि एकला काय म्हणायचं? अकरा. काय म्हणायचं? दहाच्या पुढे अकरा येणार. मोजूया आपण. मोजा.
दहाच्या पुढे अकरा. कळलं? जेव्हा सुट्टे होतील मणी एक एक मोजू तेव्हा ती अकरा होतील. पण माझ्याकडे एक माळ आणि एक हिरवा मणी आहे, तर आता माझ्याकडे किती झालेले? एक दशक एक अकरा. हा एक दशक आणि एक झालेला आहे. किती झालेला आहे? एक दशक आणि एक. जेव्हा माझी एक दशकची माळ असेल आणि एक सुट्टा मणी असेल तेव्हा एक दशक एक होणार. तर मी हे लिहिते की अशी माहितीये का? एकक आणि दशक मध्ये हे एकक आणि दशक जेव्हा मी ह्याचे करते, इकडे बघा रे, हा दशकाचा आहे. एक दशकात किती आहे? एक दशकाची माळ आहे, बरोबर की नाही? दहा किती आहे? एक दशक म्हणजे दहा मणी ना, मग दशक किती आहे तिथे? एक दशक आहे. किती आहे? आणि हे किती आहेत? एक एकक आहेत. एकक म्हणजे सुट्टे. हा एक एक एकटाच आहे. एक एकक, एक एकटा आहे ना, तो सुट्टा आहे, म्हणून त्याला एक एकक म्हणायचे. अशा पद्धतीने एक दशक एक किती होणार? अकरा. किती होणार? मी दशक का लिहिले तुम्हाला कळलं? कारण मी ते माळेमध्ये ओवले, मी ते एक दशक करून घेतले. दहाला दहा म्हणायचं नाही, दशक म्हणायचं. तर माझ्यासोबत बोला, एक दशक एक एकक बरोबर अकरा. एक दशक एक एकक अकरा. आता अकरा बारा आपण असंच करणार आहोत, कळलं? मी आता काय करते बघा, हे दहाची एक माळ, एक दशक आणि हे किती मणी झाले सुट्टे? दोन. एक दशक दोन किती? बारा, बरोबर. मी परत माळ काढणार, मणी घेणार, मोजा बघू मणी. तुमच्यामुळे माझे चुकायचे. सात, आठ, नऊ, दहा. आणि सुट्टे मणी किती घेते? दोन घेते. किती घेते? आता किती झाले हे? एक दशक दोन एकक आहे की नाही? किती झाले? एक दशक दोन एकक, बरोबर की नाही? इथं मी तुम्हाला एकक लिहून देते, नाही तर तुम्ही काय करणार, चुकणार. एक एकक बरोबर अकरा, बरोबर की नाही? तसंच दोन एकक बरोबर बारा. एक आणि दोन दिसतात ना, बारा. मग मी चौकटीत कशी लिहिते ते घरामध्ये बघा, घरामध्ये मी कशी लिहिते, एकक आणि दशक. किती दशक आहे? एक दशक आहे, एकच दशक आहे. किती दशक आहे?
एक दशक.
एकक किती आहेत?
दोन.
दोन आहेत. मग एक दशक दोन बारा.
एक दशक दोन बारा.
तुम्ही आधी बोलायचं नाही एकावर दोन बारा असं.
एका दोन बारा.
हा, पण आता एकावर दोन बारा म्हणायचं नाही, काय म्हणायचं? एक दशक दोन बारा. काय म्हणणार? एक दशक दोन
एक दशक दोन
दशक का म्हणायचं कळलं तुम्हाला? कारण तिथे दहाची एक मणीमाळ आहे. मग मणीमाळ झाल्यावर त्याला काय म्हणायचं? दशक. एकावर दोन बारा नाही म्हणायचं, तर काय म्हणायचं? एक दशक दोन बारा. दशक कसे आले कळलं तुम्हाला? दशक काय म्हणायचं? ती दहाची माळ असणार म्हणून त्याला दशक म्हणायचं. अशा पद्धतीने एक दशक तीन,
तेरा,
एक दशक चार, एक दशक पाच, एक दशक सहा, एक दशक सात, एक दशक आठ, एक दशक नऊ.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस,
आता झाले एकोणावीस. आता माझ्याकडे किती दशक आहेत? हे पण दोन दशक आहेत. किती आहेत?
दोन दशक,
हे पण दहा झाले की नाही? नऊ नंतर हे दहा झाले आणि हे दहा झाले. आता किती आहेत माझ्याकडे? दोन दशक आहेत. किती आहेत?
दोन दशक,
दोन वेळा दहा आहेत माझ्याकडे. किती वेळा आहे?
दोन वेळा.
दहा. म्हणून ह्याला काय म्हणायचं? दोन दशक. आता मी काय करते, असंच आपण जायचंय आणि मी दोन दहाच्या मणीमाळा काढतीये. काढ असं मोजा बघू परत एकदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
नऊ दहा झाले, मी पाच काढले. परत मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
दहा. आता माझ्याकडे दहा दहाच्या दोन माळा आहेत, म्हणजे किती दशक आहेत माझ्याकडे? दोन दशक. किती आहेत?
दोन दशक.
आता सुट्टे मणी आहेत का? नाही, काहीच नाही. हे किती झाले? दोन दशक. अंकात लिहूया आपण. आता मला सांगा, दोन दशकला इथं एकक लिहिला आणि इथं दशकचा द लिहिला, तर हे किती आहे? दोन दशक. एकक सुट्टे मणी नाहीत म्हणजे काय लिहायचं? काहीच नाही म्हणजे काय? शून्य. काहीच नाही म्हणजे काय?
शून्य,
दोन एकक, दोन नाही, दोन दशक शून्य एकक बरोबर किती येणार? वीस. किती येणार?
वीस,
किती येणार?
वीस,
कळलं? इथं सुट्टा मणी काहीच नाही. काहीच नाही आपण काय लिहिणार? शून्य. काय लिहिणार?
शून्य,
म्हणून फक्त दोन दशक शून्य एकक बरोबर किती येणार आहेत? वीस. कळलं?
वीस.
बरोबर की नाही? तुम्हाला सगळ्यांना येतंय वीस. दोन दशक बरोबर काय लिहिणार? दोनावर शून्य वीस. हे लक्षात आलंय? दोन दशक बरोबर वीस. अशी सगळी अंक सगळं मणी घ्यायचे आणि मणी घेऊन करायचे आपल्याला. कळलं? लक्षात येईल हे दशक का केलं कळलं तुम्हाला? बरोबर? हे अशा पद्धतीने आपल्याला वहीत लिहायचंय सगळ्यांनी छानपैकी मोजून मोजून लिहायचंय, एकही गोल जास्त कमी करायचं नाहीये. कळलंय?